केंद्राच्या आश्वासनानंतर आता वाहतूकदारांचा संप मागे, मात्र पेट्रोल डिझेलचा तुटवडा कायम. अनेक पेट्रोल पंपांवर इंधन पोहोचलंच नाही. प्रलंबित मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांचा आझाद मैदानावर मोर्चा, तर उद्धव ठाकरे देणार मोर्चाला भेट. तळकोकणात एकाच जागेसाठी तिघांची फिल्डिंग. नारायण राणेंनाच उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता, तर उदय सामंतांची भावासाठी जोरदार फिल्डिंग. चव्हाण हे भाजपात जरी आले तरी नांदेडमधून लोकसभेचे उमेदवार मीच, चिखलीकरांचा मोठा दावा. तर मी ती मोठी माणसं उत्तर देणार नाही, अशोक चव्हाणांचं प्रत्युत्तर. कोल्हापूर लोकसभेसाठी सरप्राईज उमेदवार असू शकतो, सतेज पाटील यांच्या वक्तव्यानं महाविकास आघाडीमध्ये उमेदवारीबाबत सस्पेन्स वाढला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजधानीमध्ये काँग्रेसची महत्वाची बैठक, खरगेंसह महासचिव आणि प्रभारी राहणार उपस्थित. लोकसभेसाठी भाजपचा मास्टर स्ट्रोक, देशामध्ये नागरिकत्व दुरुस्ती कायदा होणार लागू, तर Saam TVला सूत्रांची माहिती. तर शिक्षेला स्थगिती आणि जामिनासाठी काँग्रेस नेते सुनील केदार यांची हायकोर्टात धाव, आज सुनावणीचीही शक्यता.